श्रीस्वामीसमर्थ. रडायचे दिवस संपले. नशीब साथ देत नसेल तर लिंबाचे दोन तुकडे करून फेका, चमत्कार बघा. प्रत्येकालाच आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी हवी असते. तसेच जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये यासाठी दिवस रात्र प्रत्येकजण कष्ट हा घेतच असतो. कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी पैसा खूपच महत्त्वाचा ठरतो आणि पैसा कमवण्यासाठी प्रत्येकजण कष्ट हे घेतच असतो. परंतु बऱ्याच वेळा भरपूर मेहनत घेऊन देखील आपणाला हवे तेवढे यश त्यामध्ये प्राप्त होत नाही. त्यामुळे मग आपण निराश होतो, तसेच नशिबाला देखील दोष देत बसतो. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी देखील निर्माण होतात. या ना त्या कारणावरून घरामध्ये सदस्यांमध्ये सतत भांडणे होत राहतात. घरामध्ये अशांतता पसरते. सतत आजारपण यामुळे देखील आपणाला खूपच त्रास होत असेल तर आज जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे यामुळे तुम्हाला तुमचा सर्व त्रास कमी होणार आहे. तुमचे नशीब देखील तुम्हाला साथ देणार आहे. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तर हा उपाय खूपच चमत्कारिक असा उपाय आहे. या उपायामुळे तुमची सर्व संकटे दूर होणार आहेत. तुम्हाला कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. जर तुम्हाला तसेच तुमच्या कुटुंबियांना मानसिक आणि शारीरिक व आर्थिक बाबतीत खूप त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. जर जर ज्या व्यक्तीला हा त्रास होत आहे त्या व्यक्तीने संध्याकाळी आपल्या उशाखाली लिंबू ठेवून झोपायचे आहे. सकाळी लवकर उठून हे लिंबू दोन भागामध्ये मध्यभागी कापायचे आहे आणि जे हे भाग दोन भाग आपण लिंबाचे केलेले आहेत ते दोन भाग आपल्याला हातात घेऊन घरापासून दूर जायचं आहे. घरापासून दूर अंतरावर गेल्यानंतर आपणाला आपल्या हातातील लिंबाचा जो भाग उजव्या हातात असेल तो डाव्या दिशेला व डाव्या हातातला जो भाग असेल तो उजव्या दिशेला फेकून द्यायचा आहे. तर हे निंबू तुम्ही फेकल्यानंतर लगेचच घरी परतायचे आहे. घरी परतत असताना तुम्ही मागे वळून अजिबात पाहायचे नाही. तसेच हा उपाय तुम्ही सकाळी लवकर उठून करायचा आहे, कारण हा उपाय करत असताना कोणाचीही दृष्टी आपल्यावर पडता कामा नये. यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठून हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवार, रविवार किंवा मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. या उपायामुळे धनासंबंधित सर्व समस्या नाहीशा होतील. कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील ते सुद्धा कमी होतील. स्वास्थ्यसंबंधी तक्रारी हळूहळू कमी होऊ लागतील. प्रत्येक समस्यांवर हा रामबाण उपाय आहे. पूर्वीच्या काळात देखील अनेक लोक हा उपाय करायचे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला हा अगदी प्रभावशाली चमत्कारिक असा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला व या तर यामुळे तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल झालेला दिसून येईल. सर्व संकटातून तुमची सुटका होईल. तर हा चमत्कारिक उपाय तुम्ही अवश्य करून पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपल्या जीवनात काही संकट असतील तर हा निंबूचा उपाय तुम्ही अवश्य करावा.